जे परभणी येथील संविधानाच्या उद्देशिकेची तोडफोड करण्यात आली, तसेच बीडमध्ये सरपंच देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि काल तर त्याच्यावर अमित शहांनी कहर केला. संसदेमध्ये बोलताना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल "आंबेडकर आंबेडकर क्या बोलते हो, तरी बार अगर ईश्वर का नाम लेते थे तो आप स्वर्ग में चले जाते", अशी काँग्रेसवाल्यांवर गहरी टीका त्यांनी केली. म्हणजे काँग्रेसवाल्यांनी संविधानाचं आणि बाबासाहेबांचं नावच घेऊ नये का, अशा पद्धतीचा अमित शहांचा उच्चार होता. आणि म्हणून साखळीच्या माध्यमातून परभणीसारखी घटना, संविधानाचा अवमान, नंतर बीडसारखी हत्या, आज अमित शहा हे बोलतात आहे. म्हणजे देशाच्या रक्षणाची जबाबदारी असणारे गृहमंत्री जर अशा पद्धतीने बोलून संविधानाचा आणि बाबासाहेबांचा अपमान करणार असतील तर त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे.
सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये परभणीचं जे प्रकरण गाजतं आहे, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा तरुण जो LLBच्या फायनल इयरला होता, त्या तरुणाला पोलिसांनी जी बेदम मारहाण केली, मारहाणीचं कारण काय तर संविधानाच्या समर्थनार्थ जे आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरलेले होते, संविधानाच्या बाजूनं उभं राहणं सुद्धा आता गुन्हा झालेला आहे आणि त्या सोमनाथचा त्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला आहे. आमची काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमची मागणी आहे की त्याच्या पोलीस कस्टडीची चौकशी करण्यात यावी, जे पोलीस अधिकारी कर्मचारी त्याला जबाबदार असतील त्यांना निलंबित करण्यात यावं. यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. सोबतच आम्ही या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध व्यक्त केलेला आहे की त्यांनी सगळ्या सभागृहामध्ये म्हटलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर कहने की फॅशन आई आहे, अशा पद्धतीनं बाबासाहेबांच्या नावाला अपमानित करणं हे कोणत्याही भारतीयाला सहन होणारे नाही आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा निषेध करायसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
बोलायचं तर नाही बोलायचं.
माफी मागो, माफी मागो, अमित शाह माफी मागो, माफी मागो, माफी मागो, अमित शाह माफी मागो, माफी मागो, माफी मागो, अमित शाह माफी मागो, माफी मागो, माफी मागो, अमित शाह माफी मागो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधानाचा अमित शाह माफी मागो,
माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी मागो.
अमित शाह माफी मागो.